मला असं वाटतं की जी गोष्ट तिला आवडेल ती तिच्याकडे असावी आणि तिला आवडण्यासाठी तिनेच ती पसंत केलेली असावी. या एवढी स्वच्छ माझी भावना असल्यामुळे मला असं वाटतं की
म्हणजे काय म्हणायचं आहे ना, काही नाही, मी काही बोलूच नाही शकत ना.
अभिनेत्री suchitra bandekar आणि aadesh bandekar यांच्या हटके आणि फिल्मी लव्ह स्टोरीविषयी काही वेगळं सांगायला नको. दोघांनीही फिल्मी स्टाईलनं पळून जाऊन लग्न केलं होतं हे तुमच्यापैकी अनेकांना माहितीही असेल. पण तुम्हाला माहितीये का, एका कारणामुळं आदेश सुचित्राचं ब्रेकअप होता होता राहिलं. आता तुम्हीच ऐका नेमकं काय झालं होतं.
आपला जो कॉरिडॉर आहे ते जे मला आठवतंय की ना, तेव्हा आदेशला असं कन्फर्म झालं होतं ना की आता सुचित्रा काही मला होच म्हणाली आहे, त्यामुळे ती काय आता इकडे तिकडे काही जाणार नाही. त्यामुळे हा माणूस स्वतः घरी बोरिवलीला घरी बसून असायचा आणि मी ना त्याला इथून फोन करायचा. आठवतंय सुमित तुला? मी फोन करायचा आणि तेव्हा माझा बेस्ट फ्रेंड होता अविनाश हांडे.
हो हो.
तर <laughs> तर मी त्याला फोन करायचे आणि हा हा ज्या वेळेला सांगितलंय ना त्या वेळेला हा घरी असायचा. मग मला इतकं रडायला यायचं. मग अविनाश माझी बिचारे समजूत घालायचा वगैरे वगैरे असं सगळं व्हायचं. एकदा चार पाच वेळेस सुमितने ते बघितलं आणि पाचव्या वेळेस आदेशला सांगितलं, आदेश ती वेळेवर येत जा, ती हल्ली अविनाश हांडे बरोबर जास्त.
दरम्यान आदेश आणि सुचित्रानं पळून जाऊन लग्न केलं होतं, तर त्यांना पळून जाण्याचा सल्ला देखील त्यांचाच मित्र महेंद्र पवार यानं दिला होता.
नोव्हेंबर दोन हजार एकोणीसशे नव्वद, तेरा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदला याच दिवशी इथे आता हे तीन पायऱ्या झाल्या आहेत, एक असा कठडा होता आणि तिथे हा तज्ज्ञ माणूस मला घेऊन आजच्याच दिवशी उद्या लग्न कसं करायचं आणि कोर्टात, बांद्रे कोर्टात किती वाजता जायचं हे सांगण्यासाठी हा श्रीकांत बजरंग म्हणून आमचा एक मित्र बजरंग परब असे
नाही,
उद्या लग्न उद्या लग्न कसं करायचं आणि उद्या पळून जाऊन लग्न करायचं, हा
याच कठड्यावरती पळून जाऊन लग्न कसं करायचं
पळून जाऊन लग्न कसं करायचं?
महत्वाचा मुद्दा
म्हणून हे गुरुजी आहेत आमचे आणि त्यांनीच आमचं लग्न लावलं.
हा, त्यांनीच कसं पळून जायचं हे शिकवलं.
त्यामुळे माझ्या आई वडिलांनी याला आता पकडावा.
तेव्हापासून आई वडील ह्याला शोधतात, आदेशला शोधत नाहीयेत.
तेहतीस तेहतीस वर्ष झाली.
हे कोणी अक्कल शिकवली त्याला आणणार आहे इकडे.
पण ओरिजिनल मला नंतर कळलं असं की हा सुचित्राच्या प्रेमात होता.
हो ना.
हे बरं.
चला, हे नाही, हे नाही तर चला आपण लग्न म्हणजे तो पडोसन मधला मेहबूब झाला. नादस्वरम.
एकोणीसशे नव्वद साली दोघांनीही कुटुंबियांना न कळवताच बांद्रा कोर्टात जाऊन लग्न केलं. तर आता त्यांच्या लग्नाला बरीच वर्ष उलटली आहेत, मात्र त्यांच्यातील प्रेम अजूनही कायमच आहे. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.